समर्थ बोराडे रामलिंग मॅटजवळ या लाल काशोम. साई सोदा टाकळे आजी निळा काशोम तयार एकदम.
शिरूर केसरी पैलवान स्वप्नील शितोळे.
चार मिनिटात काय होईल जर्किंग काढलं तर? चार मिनिटात काय होणार आहे सांगा.
उद्योजक रामदासजी सुक्रे उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
यानंतर अडतीस किलो तयार आहे सगळे. अडतीस किलो स्वराज आरगडे वडबुद्रुक लाल काशोम. चंद्रकांत नरसाक मत्स्य बुद्रुक J D S Pawar sir.
Shirur Kesari पैलवान स्वप्नील शितोळे आपणही या सक या ठिकाणी आला, आपलं सर स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपणास विनंती, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावे. तसेच उपशिरूर केसरी पैलवान प्रदीप पवार आपणास विनंती आहे, आपण आपल्या सहकार्यासह आलात, आपणास विनंती, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावे. तसेच त्यांच्या समेत पैलवान पप्पू चौगले तसेच पैलवान गोरख पवार आपणास विनंती आहे, आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे.
Narsale
कान्होराजी ताठे आपण या ठिकाणी या शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
चंद्रकांत नरसाळे मत्स्य बुद्रुक निळा काशोम तयार राहा. सार्थक ढोकले करंदी लालकाशम विरुद्ध प्रथमेश गायकवाड मलटण निळा काशोम. साई कामठे दानोरे लालकाशोम विरुद्ध राहुल थोरात रामलिंग निळा काशोम. रणवीर गव्हाणे डिंग्रजवाडी लालकाशोम विरुद्ध राजवीर अरगडे वडू बुद्रुक निळा काशोम.
देवानंदजी ताठे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. आपण या ठिकाणी प्रेक्षक गॅलरीमध्ये स्थानापन्न व्हावं.
आंबळ्याचे प्रगतशील शेतकरी विलास नाना बेंद्रे हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांच्याही अजिंक्यतारा प्रतिष्ठान व शिरूर तालुका कुस्तीगीर संघ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
पहिलवान अथर्व काका जोशी आपण उपस्थित झालात, आयोजक कमिटी आणि समस्त ग्रामस्थ केंदूरकरांच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत.
बांगडी एका हाताव, दोन्ही हातावही बांगडी बांधता येते.
पैलवान नानासाहेब कोतवाल आष्टापूरचे प्रसिद्ध उद्योजक आपणही या ठिकाणी उपस्थित झालात. शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने आपलेही सहर्ष स्वागत.
हो, दोन्ही हाताव बांगडी. वा, बांगडीचा नाव.
पैलवान पोपटराव कोतवाल आपणही या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलेही सहर्ष स्वागत.
तांत्रिक गुणाधिक्य आणि संदेश मशे हे पैलवान विजयी.
बाळासाहेबजी कानडे आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
संदेश खाडे मत्स्य बुद्रुक हे पैलवान विजयी. समर्थ बोराडे रामलिंग.